नारळ हे टेंडर कोणाकडे? कोणाकडे टेंडर? हे नारळ फोडायची बोली आहे ना इथे या. हे नारळ फोडायची बोली इथं. हा, याच्यात काय राहिलं का?
हा, मागितलं.
रिसायकल करू राहिले तुम्ही. फोडावर मशीन चालू करा. नारळ फोडायची मशीन चालू करा ते.
ते मशीन बंद आहे. नाही नाही, त्याला काहीच नाही, बटनच नाही चालू.
अरे बटन नाही म्हणजे टेंडर काय झक मारायला घेतात मग इथं? भाविकाची इतक्या लांब किलोमीटरवरून येतात, नारळ सारे मोकळेच आहेत, पाण्याचा पत्ता नाही.
आपण गोटी ठेवले तिथं माहित
अरे गोण्या नाही, नारळ फोडायची गोण्या ठेवून तुम्हाला ही काय नाही दिलं टेंडर?
नाही. हे ना बंदच आहे.
लोक हे नारळ कशासाठी आणतात? कशासाठी हे नारळ?
नाही नाही, हे बंदच आहे.
अरे बंद कशासाठी? टेंडर कोणी घेतलेलं आहे?
ते टेंडर आपणच घेतलं, पण बंद आहे मशीन बंद.
मग हे मशीन बंद ठेवायला टेंडर घेतलं तुम्ही?
त्यांनी चालू त्यांना सांगितलं होतं, मग दोन्ही बंद आहे.
अरे टेंडर घेतलं कशाला तुम्ही? इथं भाविक इतक्या लांबून कशासाठी येत आहेत? हे भाविक कशासाठी येऊ राहिले इतक्या लांबून? अर्धे नारळ तुम्हाला इकायला आहे का? तिकडे गोडाऊन भरील तुम्ही. हा, फतेपूरला गोडाऊन मध्ये नारळ पडले, इकडे नारळ पडले.
ते मागितलं, ऐका ना, मागितलं का आपण देऊन टाकू भाविकांना मागत नाही.
अरे मागितलं नाही तुम्ही द्यायचं नाही, यांना काय माहिती? आपको पता है कि यहाँ पे नारळ फोड़ते हैं? यांना ये- इनको किसको भी पता नहीं है. ये तुमचं काम आहे दाखवून द्यायचे. नारळ फोडायसाठी असते. इधर नारळ फोड़ने के लिए रहता है, ये मशीन बंद रखते हैं साले.
नाही, हे चालू केलं का आपण बरं का, मशीन चालू करून द्यायला
मशीन लगेच चालू करा. आता किती वेळ लागेल चालू करायला?
नाही, त्या त्याला हे नाही ना, हे बंद केलंय ते त्या देवस्थान करू आला आपण.
नाही नाही, देवस्थान कोण नाही, मग टेंडर कॅन्सल करा. हे नारळ इथं कशाला घ्या तुम्ही?
ऐका ना, आपण आहे ना, त्यांनी चालू केलं का आपण फोडून देऊ ना, बरं का.
अरे हे नारळ जर फोडले इथं, हे सगळे नारळ पार याच्यात काही राहिलं नाही या नारळात.
ऐका ना, त्यांनी नाही नाही, आपण मी नवीन नारळ आणून टाकले
हे दोन दोन वर्ष झालं नारळ चालू आहे. अरे नवीन नाही, पण तुम्ही जुटते विकता कशाला? नारळ फोडून द्या ना भाविकांना.
आपण ते चालू करून दिलं का आपण देऊन टाकू.
अरे चालू करून तुम्ही घ्यायचं ना.
मशीन तर चालू नाही नाही, त्यांना मी सांगितलं मशीन मशीन आहे ना, आता समजा आपण त्यांना जर फोडून मागितलं तर देऊन टाकणार, पण मग आपण हे चालू करून दिलं का
तुम्ही टेंडर कसं घेतलेलं आहे? अरे फोडून माग, यांना फोडून पाहिजे नारळ ना. नारळ फोडून द्या सगळ्यांना, सगळ्या नारळ फोडून द्या.
नाही, आता हे चालू करून द्यायला पाहिजे ना, त्यांनी चालू करून दिलं का
नाही नाही, तुम्ही सगळे फोडा, तुम्ही मागणी करा ना. तुमचं काम आहे, तुमची तुमचं नादुरुस्त आहे, तुमचं सांगायचं काम नाही का?
नाही त्यांना बोल काय झालं ते त्यांना बोललो मी.
तुम्ही टेंडर कशाच घेतलेलं आहे?
हे करा, हे जे आहे ना, आपण समजा त्यांनी चालू केलं का
अर्ध अर्ध नारळ इथं ठेवायचं आणि अर्ध रिटर्न द्यायचं भाविकांना.
मागितलं मागितलं आपण देऊन टाकणार, आपण नाराज नाही त्यांची. आपल्याला तुम्हाला सांगतो, तुम्ही कधी पण बघा, कुठला माणूस अचानक पाठवा तुम्ही.
नाही नाही, पण ते तुम्ही क- करून द्या ना. देवस्थान जरी याच्यात खात असलं ना, ऐका ना, अख्खं देवस्थान खाऊ राहिलेला. आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही त्याला खत पाणी देता.
नाही नाही, आपलं काम काय आहे, जर भाविकांना मागितलं ना, तुम्ही असं अचानक कोणी पाठवा माझ्याकडे.
अरे भाविकाला नाही, सगळ्या जणांना फोडून मागितल्यावर देणार तुम्ही, पण यांना माहितच नाही तुम्हाला फोडून द्यायचे म्हणून.
आपण काय करतो, हे मशीन आहे ना, चालू करून द्यायला.
यांना काय माहिती? यांना वाटतं वाहतात, यांना वाटतं हे नारळ तिथे जाऊन वाहते. यांची भावना वेगळी आहे ना. पण शनिदेवा नारळ फोडतात, मग ते फोडून कोण द्यायचं?
काय करा,
बाहेरच्या दिल्लीचे लोक आले, त्यांना माहिती आहे का?
आपण हे चालू करून दिलं का मग
मग आजच्या आज देवस्थानला चालू करून द्या.
ते तिथं आता काय बरोबर आहे, महत्वाचा मुद्दा आहे.
हा, लोक भाविक इतक्या लांबून दोन दोन हजार किलोमीटरवरून येतात, तुम्ही याच बंद ठेवी.
पुढे बरं का, तिथं आहे ना, नाही नाही, त्यांना आपण आता
त्यांना नाही, तुम्ही आधी जा तिथं त्यांना चालू करून घ्या. हा, नाही नाही, मी त्यांना पण सांगतो, पण हे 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 चुकीचं आहे ना.
मीटिंग चालू आहे त्यांची, त्यांना सांगा फक्त, त्यांनी चालू हे दोन्ही चालू करून द्या त्यांना. मी तर उलट हे चालूच करून घ्या.
नाही नाही, ते आधी इथं प्रत्येक नारळ फोडून गेलं पाहिजे.
हे आपण त्यांनी चालू केलं का बरं का, मला काय माहिती, मी त्यांच्या कानावर घालीन.
मी मी परवा येणार आहे इथं. परवा नंतर मला ते काय करायचं ते करा, तुम्ही हाताने फोडून द्या.
मला काय म्हणतो आपण त्यांनी हातात हात
तुम्ही टेंडर घेतला ना, तुम्हाला मशीन बंद आहे ना, तुम्हाला टेंडर काही पैसे काय भेटू राहिले
नाही नाही नाही, आपण आता त्यांनी मशीन
तुम्हाला? आज वीस तीस लाख रुपये टेंडर भेटले, कशीच भेटलं?
हा नाही नाही, आपण
लाव पन्नास लोक लावा इथं, मला माहित नाही ते मशीनचं काय.
त्यांच्याप्रमाणे ना आपण
तुम्हाला नारळ फोडायचे बोली आहे.
त्याच्यात आहे ना, काय म्हणतो त्याला मागितलं आपण देतो त्यांना असं आहे ना, असं नाही आपण नाराज नाही.
हा हा अहो त्यांना माहीतच नाही ना, भाविकाला भाविकाला माहीतच नाही.
नाही मग हे तरी पण आहे ना, हे चालू करून दिलं ना आपण आपण शंभर टक्के मागणार नारळ शंभर टक्के नाही करणार.
तुम्ही वैयक्तिक फोडून आता हे काय यांना फोडून पाहिजे, यांना फोडून
हा ना, मी काय सांगितलं त्यांना की आपल्याला हे चालू करून द्या. पहिले हे नव्हतं ना, हे चालू नाही करून
हे यांना फोडून पाहिजे नारळ द्या फोडून.
ते गोपी
टेंडर घेतला ना तुम्ही, द्या फोडून सगळ्या नारळ
हो, द्या नारळ त्यांच्याकडे.
गोट्याची पण नाही. आपण पण येणार आहे ना.
फोडा ना, खराबच निघणार ते.
नाही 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 हे नाही.
अहो कचराची सगळा
हो नाही, अजिबात नाही. हे गोटे आहेत ना, आपण असे ठेवले.
क्वालिटी नाही घ्या इकडे तुम्ही, सुक्के नारळ निघतील.
नाही नाही
हा हे असे प्रत्येक नारळ खराब आहे, याच्यात तरी पाणी निघतंय, पण या या ठिकाणी सुक्के नारळ आहे, सुक्के.
फोडा ना, फोडा ना.
आता हे नारळ हे नारळ फोडा.
हे आपण काय करतो, मागितलं नाही नाही ते खराब नाही होणार. हे बघ, हे नारळ आहे ना, आपण मागितलं नारळ नाही दिले.
हे असे नारळ आहेत, हे आता यांनी तिकडून आतून आणलेत, पण इथं जर बघितले तर सुक्के नारळ.
नाही नाही आत नाही, हे गोट हे ना
मी याच्या आधी आले होतो एक वेळेला, इथून एक ते गोणी बघितली होती मी, पूर्ण नारळ सुक्के होते.
नाही नाही मी
हे असे सुक्के नारळ आहे, हेच रिसायकल होते, हेच त्या दुकानावर जातात.
नाही मग या याला आहे ना फुटत नाही, हे असे फुटत ते ऐका ऐका ना,
हा आता यात काय पाणी काय निघलं काय यासाठी नारळ विकत घेतले भाविकांनी इतक्याला म्हणून? हा अहो त्यांना पाणी निघलं पाहिजे नारळामध्ये.
बाई, दुकानदाराला दुकानदाराला आहे ना आपण त्यांना जास्त जमा त्याने टिकून दिला
अहो तुम्ही देता कशाला, निलाव करता कशाला इथून?
जरा कोणाला लागत प्रसाद
नाही नाही हे कोणाचं फोडलेलं आहे?
द्या ना, घ्या ना
सगळेजण फोडून घ्या
काय
हे नारळ, सगळे फोडून घ्या, हे काही गेलं नाही पाहिजे.
हे ना
अरे तुम्ही असं नारळ फोडून काय
माझं घ्या ना, हे फुटणार नाही तुम्हाला प्रसाद आहे ना, हे असं फुटणारच नाही.
अर्धा अर्धा ती मोठी अर्धी ठेवायची त्यांची.
हे ना हे असं फुटणारच नाही, म्हणून तुम्हाला हे प्रसाद आहे.
नाही कसं थोडा सोलून घ्या तुम्ही.
हा हे घ्या, असं मला म्हणायचं, हे घ्या असं. ते मशीन चालू असलं का आपण नंतर
बात सही है, वापस भेज देते हैं, नारियल फोड़ना चाहिए यहाँ।
थोडं मागे जा.
ये सेल करते हैं, इनको फोड़ना चाहिए, सही बात है ये।
जय श्रीराम, जय शनिदेव. आज या ठिकाणी आपण जर बघितलं तर आता तरी नारळ रिसायकल केलेले प्रशासक आल्यापासून, माननीय विभागीय आयुक्त नाशिक यांच्या ताब्यात कारभार गेल्यापासून इथं थोडीशी पारदर्शकता आली, परंतु त्यांना देखील याची कल्पना नाही की ही नारळ फोडून अर्ध या ठिकाणी ठेवायचं आणि अर्ध शनिचरणी अर्पण करायचं.
बंद कर.
परंतु गेले दहा ते पंधरा वर्षापासून या ठिकाणी हे नारळ फोडायची मशीन बंद स्वरूपात आहे. या ठिकाणी नारळच फोडले जात नाही. हे सगळे नारळ रिसायकल केले जाते. एक वेळ एक एक नारळ वीस वीस वेळा विकल्या जातं आणि वीस वेळा विकून भाविकाच्या भावनेशी खेळण्याचं काम या ठिकाणी शनी शिंगणापूर देवस्थानमध्ये केलं जातं. आपण जर बघितलं तर इथं आपण हजारो कोटीचा भ्रष्टाचार बघितला, त्यानंतरचा विषय आज नारळाचा बघितला. इथं ज्या मुद्द्यात तुम्ही हात घालता त्या ठिकाणी भ्रष्टाचार या शनी शिंगणापूर देवस्थानमध्ये निघतोय. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी यांना आवाहन करतोय की येणाऱ्या दोन दिवसामध्ये मला ही मशीन चालू स्वरूपात पाहिजे, अन्यथा या ठिकाणी मोठ्या स्वरूपात आंदोलन करण्यात येईल. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भाविकाचा नारळ या ठिकाणी फोडला गेला पाहिजे, असं मी देवस्थान प्रशासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. जय श्रीराम.